काय वाटतं तुम्हाला, तुमच्या विभागात कोण तुमच्या पसंतीचा उमेदवार कोण आहे?
कोण हे चार नगरसेवक होते, त्यांचं आपल्याला काही काम नाही दिसलेलं. 4-5 वर्षात काही काम नाही केलं.
कधी फिरकले की नाही ते?
हे फक्त एकदा करोना फिरकले होते, पण त्यांनी ज्याला राशन त्याच्या त्यांना राशन दिलं, गोरगरीब बाकीचे कोणाला नाही भेटलेलं. लोक सगळे तरसून तरसून काही लोक मेले, जुनी मेले, नवे मेले. आत्ता चांगला विकास व्हायला पाहिजे की नवीन पिढी यायला पाहिजे.
पाणी येतं का प्रभागात?
पाणी नाही ना, पाणी नाही, संडास नाही, लाईट नाही, सारखी लाईट चाललेली.
लाईटची काय?
त्याला कोण बारंबार चालली.
लाईट जाते वारंवार.
आता सकाळपासून लाईट गेली, आत्ता आली लाईट. सकाळपासून
तुमच्या विभागात गटारे भरपूर आहेत.
भरपूर आहे. तुमच्यात कामगार लोक काम करायला येत नाही. सांगितलं तर या कामाला तर ते म्हणतात हा येतो, चला पुढे चला पुढे. म्हणजे हे कुठली गोष्ट आहे? तुम्ही आमच्या नागरिकाचा पैसा तुम्हाला पगार येतो ना, फुकटचं धुडी खातो तुम्ही, कष्ट करत नाही. सकाळी येतात 9ला पळून जातात कामगार, त्यांना 1 वाजेपर्यंत ड्युटी आहे त्यांना. हे कोण बघणार? नगरसेवक बघायला पाहिजे ना. नगरसेवक बघत नाही, कुठली सुविधा नाही आम्हाला, आमच्या महिलांना कुठली सुविधा नाहीये. संडास स्वच्छ आहेत किंवा काय आहे, काही नाही. पाणी येत नाही, कधी येतं पाणी कधी नाही. पाण्यावाल्याकडे गेले, नगरसेवक गेले, या नंतर बघू करू येतो, मग ते पोरं पाठवणार, मग ऑफिसला पाठवणार, काम होत नाही, काहीच काम नाही होत.
उद्या पुणे महानगरपालिकेची निवडणूक होणार, त्याच्यात तुमच्या पसंतीचा उमेदवार आणि कोणच निवडून येणार असा उमेदवार?
आम्ही आता बघा, आम्ही पब्लिक सोडणार की नवीन उमेदवार, नवीन पिढी पाहिजे. की Lalit Tinde लहानपणापासून माझ्यासमोर लहानाचा मोठा झालेला आहे, मी त्याला चांगला ओळखतो, सगळ्या भावांना ओळखतो, सगळे भाऊ लहानाचे मोठे माझ्यासमोर झालेले.
Lalit Tinde अडीअडचणीला धावून येतो.
हो हो येतात ना, कुठल्या बी कामाला अडचणीला सगळे, म्हणजे हा कामाला येतो मदतीला. म्हणजे असं कुठलं नाही की बाबा नाही करत.
नगरसेवक नसताना Lalit Tinde येतो.
नगरसेवक नसताना, नगरसेवक तर घरात झोपलेले असते, त्यांना काय दावा, एक तिकडं एक इकडं. ते चोर बोलीचं काय सांगूच नका, नुसतं आता येईन बघा 5 वर्षात, मला द्या मला द्या म्हणतात. चोर बोलल्याने काय काम नाही केलं. ऑफिसला गेलं काय कुठल्या अडचणीला, हा साहेब नाहीये घरी, ऑफिसमध्ये बोलून पाठवून देतात. मी खुल्ला बोलणार आहे, मी म्हणजे वन मॅन शो आहे. माझं नाव हिरा उर्फ हाजी सलमत शेख आहे. मी कुणाला घाबरत नाही, कुठला नगरसेवक असो काय असो, मी वन मॅन शो आहे. माझ्यापर्यंत काय आलं मी माझं बघून घेतो, मी कुणाला घाबरणारा नाही असं नाही.
अतिशय डेअरिंगने तुम्ही बोलताय.
डेअरिंगने बोलतो, डेअरिंगने, वन मॅन शो डेअरिंग. मी कोणाच्या दबाव खाली बोलत नाही की या नगरसेवक खाली त्या नगरसेवक.
बरोबर.
वन मॅन शो माझ्यापर्यंत यावं त्यांनी, मग मी माझं बघून घेईन.
या प्रभागातील असा खडतर एक मतदाता आहे जो खरंच सांगतोय की या प्रभागात काहीच विकास झालेला नाही, विकासाच्या नावाखाली फक्त फसवणूक झालेली आहे असं इथं या प्रभागातून दिसून येत आहे.